ते सगळं खरं, पण आज काय भाजी करायची?
आज आहे सोमवार, मग काय करते बरं? कारले आहेत ना?
हा, आहे.
कारलं भात बीत कर, मसाला भात एखाद्या वारीला. वाटाणा आहे ना?
हा, आहे, राजमा पण.
मग आता कशाचा करते? राजमाचा करते का वाटाण्याचा?
राजमाचा.
कर मग, तू कर मसाला भात, मी करते कारलं. मला कारले दे आणून. चल, मी कारले चिरते. असं मस्त चिंच गूळ घालून आहे ना, चांगलं मसाल्यातलं कारलं करते मी. आणि तू मसाला भात कर, थोडी मेथीची भाजी कर आणि चल करू, चुलीव करू स्वयंपाक. इकडे बा, इकडे शिव, इकडे इकडे. दर दर, हे बघ काय आपण ना ते कारलं करायचं. हे बघ, हे बघ बघ. मम्मीने काय दिलं आपल्याला. कारले करायचे ना, छान कारलं करू आपण मस्त अगदी ना, चिंच गूळ घालून मसाल्यातलं करू. चल, एवढे चार कारलेले कवळी आहेत आणि चांगलं कारलं करू. अरे पांगू नको दादू. हे बघ, आपल्याला मस्त कारलं करायचं आता. कारल्याच्या बिया काढून घेते. कारल्याच्या बिया काढल्या ना की मग कारलं कडू नाही लागत. आणि कारलं खाल्लेलं चांगलं असतं. आठवड्यातून आहे ना एक दिवस तरी कारलं खाल्लंच पाहिजे. मस्त लागतं कारलं खायला. त्याच्यामुळं पित्त होत नाही कारल्यामुळं. कारलं हे पित्तनाशक आहे. हाताला हळद झाली. अरे वा वा वा, माझ्या हाताशी आलं ग पोरग माझं. चल आण ग निर्मला, पुडा आण हळदीचा. काय? हा, हळदीचा पुडा आण खालचा. काय चिक्की कुठे गेली तुझी? हा, आण ना, ह्यात वतून ठेवू आपण बरणीत.
गाजी लावायचं दाखवतोय तो.
जाते दूध प्यायला. जा जाते. आता घरचं ते घरचं. आणि मला एक माहिती आहे की ह्या हळदीला मी कसलंही केमिकल टाकलेलं नाही, काहीच नाही. अगदी अगदी नुसत्या काळ्या मातीत आणि शेणखत टाकलेलं, त्याच्यावरती आलेली हळद आहे ही. कसलंही अगदी म्हणजे तर हे बघा, आपण मस्त असं वाटण काढलंय. शेंगदाणं, पांढरं तीळ, खसखस, खोबरं, लसूण, कोथिंबीर, आलं आणि खडं मीठ घेतलं आहे, कारण मी वाटण पाट्यावर वाटणार आहे. तर चला, आता आपण पहिलं हे वाटण भाजून घेऊया. मी चुल आत्ताच पेटवली, नाही तर चुलीत जर आर पडला ना तर खोबरं असं आरावरती भाजलं ना विस्तव्यावरती तर अजून चांगलं लागतं. पण चला, कारण आत्ताशी चूल पेटवलेली आहे, मी तिला सारवली आहे, उकरली होती. तर चला, आपलं खोबरं भाजून झालं. खसखस आणि हावरे तीळ मी एकत्र भाजते दोन्ही पण. छान भाजले, चांगलं उडायला लागलं ते वरती भाजल्यामुळं. तर त्याच कढईमध्ये बघा आपण आता ही कारली उकडून घेणार आहे. उकडून म्हणजे अगदी थोडीशी वाफलून घेणार आहे, याचा कडूपणा जाण्यासाठी. तर आपण यामध्ये बी अजिबात ठेवलं नाही, बी नाही ठेवलं ना कडू पण नाही लागत. तर याच्यावरती ना कडू जाण्यासाठी आपल्याला हे अर्ध लिंबू पिळून घ्यायचं आहे. अजिबात कडू होत नाही लिंबाने, मस्त होत अगदी. आणि त्यावरती हे टाकते मी मीठ. मिठाने कडूपणा सगळा निघून जातो. आणि थोडंसं पाणी टाकते आणि अगदी थोडंसं वापरल्यावरतीच आपल्याला काढायचं. थोडा वेळ आपण असंच ठेवू. तर तोपर्यंत आपण हे वाटण वाटून घेऊया आता. हे वाटण आपण वाटून घेतलंय आणि हे बघा, हे चिंच आणि आपल्याला एवढा गूळ घालायचा आहे त्याच्यामध्ये. आणि हा गूळ जरा टेचून घेते आणि हे चिंच बारीक करून घेतली मी अगदी कुस्करून.
अतिशय वेगळ्या पद्धतीने आपण करतोय कारलं हे आणि खूप मस्त होतं. एकदा नक्की करून पहा, खूप छान लागतं. पहा, आपलं कारलं ना अगदी थोडंसं वाफाळून झालेलं आहे. आता आपण मस्त अगदी हे बघा, काही राहिलेलं नाही, एकदम थोडं पाणी टाकलं होतं आणि मीठ, लिंबू. तर आता हे लिंबू आपण काढून टाकूयात आणि छान असं मस्त मसाला भरायचा आहे आपल्याला यामध्ये. तर या वाटणामध्ये आपण तो मसाला मिक्स करून घेऊया. तर हे एवढे मसाले आपण घेतलेत. हा घरचा मसाला, एव्हरेस्ट मसाला आणि लाल तिखट, हळद. तर हे आपण या सगळ्या मसाल्यामध्ये एकत्र काला, चिंच गूळ पण आहे आणि हे वाटण. तर यामध्ये आता हे कालवून घेणार आपण. आणि मीठ तर मी खडं मीठ अगदी वाटणातच वाटलं आहे, त्यामुळं मीठ काय आपल्याला टाकायचं नाही आहे आता. आता छान सगळं काही एकजीव करून घेऊ आपण मस्त. तर यामध्ये आपण ना हा मसाला भरणार आहोत छान असा. आणि याला ना अशा दोन्हीकडून वांग्यासारख्या चिरा न पाडल्यामुळे हा मसाला अगदी असाच राहतो. तर हे सगळे आपण भरून घेणार कारले. शिव शिव शिव, थांब. धर, पाणी प्यायचं, सांडवायचं नाही, धर. थांबा, इकडे बघ. खाली बस, खाली. तर मंडळी, आज आहे सोमवार, या जेवायला तुम्ही पण. आणि बघा आमची कारल्याची भाजी, मेथीची भाजी, मसाले भात, पापड आणि ज्वारीची भाकरी. कसं वाटलं ते आमचं जेवण नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. तर चला. सुनबाई, भात लय छान केला बाई, एकदम मस्त झालेला आहे बघ.